आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज कार्तिकी एकादशी निमित्त देवाच्या आळंदी येथे ज्ञानोबांच्या दर्शनासाठी लाखो भाविक अ, आळंदीमध्ये दाखल झाले. महाराष्ट्रातून हजारो दिंड्या आणि लाखो भाविक ज्ञानोबा माऊली तुकाराम या नामाचा जयघोष करत आळंदीमध्ये दाखल झाले. आज या कार्तिकी एकादशी निमित्त आपण जर बघितलं तर आज या नगरीमध्ये भव्य दिव्य असा कार्तिकी एकादशीचा सोहळा पार पडला.
नमस्कार, आपण पाहत आहात नमस्कार आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण देवाची आळंदी अर्थात ज्ञानोबा माऊलींच्या या भूमीमध्ये आहोत, पवित्र भूमीमध्ये. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की कोकण दिंडी एक नावाजलेली दिंडी आहे. या दिंडीमध्ये आमचे सद्गुरू पुरुषोत्तम महाराज धाटावकर यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. बाबा, आपण या दिंडीचे महात्म्य काय सांगाल?
या दिंडीमध्ये जास्त तरुणांचा भरणा आहे आणि आनंद आहे त्या दिंडीमध्ये. एकदम मोकळं, शिस्त, त्यांना प्रिय लोक आहेत सर्व. सर्व पाहिल्यानंतर त्यांचा आपल्याला प्रत्यक्ष अनुभव येतो. एकूण जवळजवळ हजार माणूस आहे या दिंडीमध्ये आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त तरुण लोक आहेत, तरुण मुले आहेत आणि आनंद लुटीत आहेत. बऱ्याच वर्षापासून हे असं चालू आहे.
धन्यवाद. महाराज आज सांगतात आपल्याला की ही दिंडी तरुणांच्या, सर्व बघितलं तर तरुण मंडळी याच्यामध्ये जास्तीत जास्त आणि शिस्तबद्ध चालणारी कोकणातली एकमेव दिंडी असेल. सद्गुरू पुरुषोत्तम बाबा यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी असंख्य हजारो अशा दिंड्या या आपल्या अ, दिंडीमध्ये सामील झालेल्या आहेत. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसे शेअर करायला विसरू नका. आपण पाहतात prabhavshali news. Pundalik Tukaram Pandharinath भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद, आज आनंदी आनंद, आज आनंदी आनंद.
या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहत आहात prabhavshali news.